समाजाच्या या व्यवस्थेला ज्याचा मी उपयोग घेतलाय, काही प्रमाणात उपभोग घेतलाय, अशा या व्यवस्थेला मला काहीतरी देऊन जायचं आहे, हा विचार असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये स्थैर्य आल्यानंतर, आपण संसाराच्या गाड्यामध्ये फसल्यानंतर अनेक वेळा आपण विसरतो की काय संघर्षातनं आपण आलो आहोत. मला असं वाटतं की ते लक्षात ठेवणं हे फार गरजेचं आहे. बघा, शेवटी संसार हा महत्त्वाचा आहे, परिवार पुढे आपला लग्न होतात, आपण मोठे होतो, सगळ्या गोष्टी असतात, ते महत्त्वाचंच आहे जीवनामध्ये, ते काही कुणाला चुकलं नाही आहे. पण ते सगळं करत असताना यातनं वेगळं काहीतरी मी कॉन्ट्रीब्युशन समाजामध्ये देणार आहे. आणि ते काय आहे, जसं आपण एक गोल ठरवलं की मला इंजिनियर व्हायचं आहे किंवा मला शासकीय सेवेत जायचं आहे, असं एक गोल मात्र आपल्या मनामध्ये असलं पाहिजे की ज्या सामाजिक व्यवस्थेने मला दिलेलं आहे त्या सामाजिक व्यवस्थेला मला काहीतरी परत करायचं आहे. आज आपण पाहू शकतो की आपले सगळे जी मंडळी तर्पणची वगैरे या ठिकाणी काम करतात, तर असं कोणी या सगळ्यांवर कंपल्शन केलं नव्हतं किंवा श्रीकांत भारतीय, श्रेया भारतीयांना कोणी असं त्या ठिकाणी सांगितलं नव्हतं की बाबा हे केल्याशिवाय तुम्हाला काही जेवायला मिळणार नाही किंवा तुमच्या जीवनामध्ये दुसरं काही तुम्हाला आम्ही संधी देणार नाही. पण मनातनं असं वाटणं की नाही, समाजाकरता केलं पाहिजे, ही संवेदना असणं, आणि तुम्ही तर ती संवेदना इतक्या जवळून बघितलेली आहे, म्हणून माझी अपेक्षा एवढीच आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाने आपल्या जीवनात स्थैर्य तर आणलंच पाहिजे, पण ते स्थैर्य आणल्यानंतर हे एक जे काही एक आपलं सामाजिक आंदोलन आहे की दुर्दैवाने ज्यांना अनाथ म्हणून आई वडील नाहीत, आई वडील अस्तित्वात नाहीत, आणि त्यामुळे एक ज्याला फॅमिली नेट म्हणतो की जे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला झेलायला तयार असतं, आपल्याला मोठं करत असतं, असं नेट नाही, अशा लोकांकरता काही ना काही आपण सातत्याने करत राहिलं पाहिजे. हा प्रयत्न आपण निश्चितपणे करावा. आणि दुसरं असं आहे की आपण त्यातनं गेल्यामुळे ती संवेदना आपल्याला समजते, त्यामुळे ती संवेदना ही सहवेदना कशी होईल असा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा, अशी माझी आपल्याला विनंती आहे.